नमस्कार मित्रांनो, त्रिशा गोट फार्ममध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि हे पाहत आहे तुम्ही, हे नदीकडे जर रान आहे आणि मी आमच्या नदीकडच्या रानात एक वेगळा प्रयोग केलेला आहे. तो म्हणजे ह्या ज्या स्टिक दिसतात, ह्या ज्या स्टिक दिसतात, हे लाकडं कांड्या, हे सुबाबळे जे असून हे मी 5 ते 4.5 फूट उंचीचे काढलेले आहे आणि असे कट करून मी लावलेले आहेत. आणि लावल्यानंतर तुम्ही पाहता ह्या फुटलेल्या आहेत. ह्या फक्त 15 दिवसात फुटलेल्या आहेत, 15 दिवसात. व हा नवीन प्रयोग मी माझ्या शेतामध्ये नदीकाठाला केलेला आहे. हे कमीत कमी हे झाड तयार व्हायला कमीत कमी 5 ते 6 महिने लागते एवढं झाड व्हायला. हे झाड मी कमीत कमी 1 ते 1.5 महिन्यामध्ये हे झाड माझं सेट होतं आहे आणि 1.5 ते 2 महिन्यामागं आपल्याला 2 ते 2.5 महिन्यामागं शेळ्यांना योग्य हा चारा तयार होतो. आता तुम्हाला वाटत असेल मी काहीतरी फेक बोलतोय. हो का, हे बघा, हे तुमच्या पुढं काढलेलं आहे आणि असं लावलेलं आहे, त्यामुळं हा फेक व्हिडिओ नाही. बघा, हे अशा प्रकारे फुटलेलं आहे. हे 3 आठवड्यामध्ये फुटलेलं आहे आणि नदीकाठाला असल्यामुळं पाण्याची काय कमी नाही, पाण्यात चांगली योग्य ते फुटतंय. आणि इकडं हा आमचा तुतीचं बांधावर तुती लावलेली आहे आणि त्याच्यामध्ये मिश्रमध्ये आंबा आणि नारळ लावलेले, नारळ वरती आहेत.